या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
मनोरमा कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड सोलापूरच्या 10व्या वैराग येथील शाखेचा उद्घाटन सोहळा शानदार वातावरणात पार पडला. मनोरमा बँकेच्या वैराग येथील 10व्या शाखेचं उद्घाटन माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील, माजी सहकार आयुक्त सुनील पवार, माजी आमदार राजन पाटील, दिलीप माने यांच्या हस्ते आणि मनोरमा बँकेचे चेअरमन श्रीकांत मोरे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या थाटात करण्यात आलं. मल्टीस्टेटच्या चेअरमन शोभाताई मोरे, कार्याध्यक्ष अस्मिता गायकवाड, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे चेअरमन ॲडव्होकेट सुरेश गायकवाड, मनोरमा परिवाराचे ब्रँड अँबेसिडर डॉक्टर सुमित मोरे, डॉक्टर मिताली मोरे, निरंजन भूमकर, जिल्हा लेखा परीक्षक व्ही. व्ही. डोके, सतीश पोकळे, कृष्णराज बारबोले, संचालक डॉक्टर पी. व्ही. रोंगे कदम, संतोष मोटे, सत्यजित वाकचौरे, सीईओ शिल्पा कुलकर्णी, कविता कुलकर्णी, डॉक्टर विश्वास मोरे, कल्याण शिंदे, रत्नप्रभा गायकवाड, ॲडव्होकेट विश्वास देवकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी यावेळी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विचारपीठावरील सर्व मान्यवरांचा सत्कार बँकेच्या संचालकांच्या हस्ते करण्यात आला. प्रास्ताविक बँकेच्या कार्याध्यक्ष अस्मिता गायकवाड यांनी केलं. बँकिंग सहकार क्षेत्रातील आधुनिक मॉडेल म्हणून मनोरमा बँक राज्यात गौरव प्राप्त करत आहे. देश पातळीवर या बँकेची दखल घेतली जाईल असा आदर्श कारभार आहे, अशा शब्दात माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी मनोरमा बँकेच्या वैराग येथील 10व्या शाखा उद्घाटन प्रसंगी गौरवोद्गार काढले. उद्घाटक माजी सहकार आयुक्त सुनील पवार, माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार दिलीप माने, लेखापरीक्षक व्ही. व्ही. डोके, सतीश पोकळे यांनी बँकेचे चेअरमन श्रीकांत मोरे आणि संचालकांच्या कार्यशैलीचं कौतुक करून शुभेच्छा दिल्या. यानंतर पंचक्रोशीतील प्रगतशील बागायतदार, शेतकरी, सभासद, व्यापारी, ठेवीदार, हितचिंतक यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. संचालक डॉक्टर सुमित मोरे, मल्टीस्टेटचे चेअरमन शोभाताई मोरे, रत्नप्रभा गायकवाड यांनीही विचार व्यक्त केले. आपल्या अध्यक्षीय भाषणात श्रीकांत मोरे यांनी सर्वांना धन्यवाद देऊन ऋण व्यक्त केले. आभार संचालक पी. व्ही. रोंगे यांनी मानले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पल्लवी पवार यांनी केलं.